हरे कृष्णा. भागवतम चर्चेमध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण भगव श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ परीक्षित महाराजांचे प्रश्न यातील सत्तावीस ते एकोणतीस तीन श्लोकांचा आपण अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपल्याला कृष्णाचे विज्ञान, भागवताच्या अमृताचा आस्वादन घेणे याविषयी आपल्याला महत्वपूर्ण माहिती मिळणार आहे. तर सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. सूत उवाच.
सूतः उवाच.
सह उपमंत्रितः राज्ञा
सह उपमन्त्रितः राज्ञा
कथायाम इति सत्पतेः
कथायाम इति सत्पतेः
ब्रह्मरातः भृशं प्रीतः
ब्रह्मरातः भृशं प्रीतः
विष्णुरातेन संसदि
विष्णुरातेन संसदि
प्राह भागवतं नाम पुराणं
प्राह भागवतं नाम पुराणं ब्रह्मसंहितं
ब्रह्मसंहितं ब्रह्मणे भगवत प्रोक्तं
ब्रह्मणे भगवत प्रोक्तं
ब्रह्मकल्पे उपागते
ब्रह्मकल्प उपागते
यत् यत् परीक्षित ऋषभः
यत् यत् परीक्षित ऋषभः
पाण्डूनाम् अनुपृच्छति
पाण्डूनाम् अनुपृच्छति
आनुपूर्वेण तत्सर्वम्
आनुपूर्वेण तत्सर्वम्
आख्यातुम् उपचक्रमे.
आख्यातुम् उपचक्रमे.
सूतः उवाच. स उपामन्त्रितः राज्ञा कथायाम् इति सत्पतेः ब्रह्मरातः भृशं प्रीतः विष्णुरातेन संसदि प्राह भागवतं नाम पुराणं ब्रह्मसंहितं ब्रह्मणे भगवत प्रोक्तं ब्रह्मकल्पे उपागते यत् यत् परीक्षित ऋषभः पाण्डूनाम् अनुपृच्छति अनुपूर्वेण तत्सर्वम् आख्यातुम उपचक्रमे. भाषांतर. सूत गोस्वामी म्हणाले, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांविषयक कथा भक्तांसमवेत सांगण्यासाठी परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींना निमंत्रण केल्यामुळे ते अतिशय संतुष्ट झाले. शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांच्या प्रश्नांना उत्तर देण्यास सुरुवात केली. ते म्हणाले की भगवत विज्ञान हे स्वतः भगवंतांनी ब्रह्मदेवांचा प्रथम जन्म झाला तेव्हा त्यांना सांगितले. भागवत हे पूरक वैदिक वाङ्मय आहे आणि ते वेदांना अनुसरूनच आहे. त्यांनी परीक्षित महाराजांनी जे जे प्रश्न विचारले होते त्या त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी स्वतःची सिद्धता केली. परीक्षित महाराज हे पांडूंच्या वंशामध्ये श्रेष्ठ होते आणि अशा रीतीने ते योग्य व्यक्तीकडून योग्य प्रश्न विचारू शकले. ओम ज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया
चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतापदकमलं वैष्णवांच
श्री गुरून् श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव
श्री राधा कृष्ण पदान् सगण ललिता श्री विशाखान्वितांश. नमः ओम विष्णुपदाय कृष्ण
कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत
स्वामिनिति नामिने.
नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे
निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा. आज आपण श्रीमद् भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ हा आपण पूर्ण करत आहोत. आज आपण या अध्यायातील परीक्षित महाराजांचे प्रश्न आहे त्या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन श्लोकांमध्ये अजून त्यांनी काय सांगितलंय ते आपण ऐकण्याचा प्रयत्न करूया. इथं सत्तावीस श्लोक मध्ये सूत गोस्वामी जे नैमिषारण्यात अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी जमा झालेले यज्ञ करण्यासाठी, त्या ऋषींना ते म्हणतात ते की परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामी गोस्वामींना श्री भगवान श्रीकृष्णांविषयक आणि भक्तांविषयी अं भक्तांशी संबंधित कृष्णांविषयी ज्या कथा आहेत त्या कथा सांगण्यासाठी त्यांना अं निमंत्रित केल्यामुळे शुकदेव गोस्वामी खूप संतुष्ट झाले. आणि शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यास सुरुवात केली. ते म्हणाले की भगवत विज्ञान हे स्वतः भगवंतांनी प्रथम कुणाला दिला?
ब्रह्माजींना.
ब्रह्माजींना दिला. आणि भागवत हे पूरक वैदिक वाङ्मय आहे आणि ते वेदांना अनुसरूनच आहे. वेदांचच आपण म्हणतो ना की सार आहे. आणि एकोणतीसाव्या श्लोकात ते अं समापन करताय की परीक्षित महाराजांनी जे जे प्रश्न विचारले होते त्या त्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी शुकदेव गोस्वामींनी स्वतःला तयार केलं. आणि मग ते पुढच्या अध्याय नऊ आणि दहा पासून ते आता त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देण्यास सुरुवात करत आहेत आणि प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी स्वतःला तयार करत आहेत, सिद्ध करत आहेत. का करताय, काय योग्य आहे असं वाटलं त्यांना? कारण परीक्षित महाराज हे पांडू वंशाचे सर्वश्रेष्ठ होते आणि अशा सर्वश्रेष्ठ व्यक्तींकडून सर्वश्रेष्ठ प्रश्नच विचारले जातात असं त्यांना वाटलं. तर आपल्याला प्रभूजी सोप्या भाषेत अजून समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. खूप खूप धन्यवाद माताजी. या तीन श्लोकातनं आम्हाला हे कृष्णाचं जे विज्ञान आहे आणि भागवताच्या अमृताचा आस्वाद कसा घेता येईल हे आता समजायला सुरुवात होणार आहे. जसं आपण इथे पाहतो, पार्श्वभूमीचा जर विचार केला तर परीक्षित महाराजांनी सर्व काही प्रश्न विचारले. प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी स्वतः शुकदेव गोस्वामीजींना सांगितलं की कसं ते योग्य आहेत आणि कसं केवळ त्यांच्या बोलण्यावरच त्यांचा पूर्ण विश्वास आहे, कारण की त्यांची वाणी ही प्रमाण आहे. आणि हे सर्व ऐकल्यावर शुकदेव गोस्वामी खूप प्रसन्न झाले, कारण राजा परीक्षित कधीही ऐकण्यात थकत नव्हते आणि नेहमीच अधिक ऐकण्यास उत्सुक होते. आणि म्हणूनच मागच्या श्लोकात ते बोलले की मला कुठलीही तहान भूक लागलेली नाही, मला ही भागवत कथा जी आहे ती अजून ऐकायची आहे. तर श्रीमद भागवतम, भगवद्गीता हे असे ग्रंथ आहेत जे केवळ भक्तांमध्येच ऐकले पाहिजे. अभक्तांना त्याचा अमृतरस प्राप्त होत नाही, कारण ते चुकीचा अर्थ लावतात आणि उद्देश नष्ट करतात. उदाहरण घ्यायचं झालं तर तात्पर्यामध्ये प्रभुपादजी शंकराचार्यांचं उदाहरण देतात, जे महान जरी असले तरी त्यांनी कधी भागवतमवर भाष्य लिहिले नाही, कारण ते अव्यक्तवादाच्या पलीकडे आहे हे त्यांना माहित होतं.
त्यातून आपल्याला शिकायला काय मिळतं की ऐकण्याची मनोवृत्ती महत्वाची आहे. उत्साह, नम्रता आणि उत्सुकता. श्रीमद् भागवतम हा खर तर भगवद्गीतेचा पदव्युत्तर अभ्यास आहे. ज्याप्रमाणे कृष्णाने गीतेचा प्राप्तकर्ता म्हणून अर्जुनाची निवड केली, त्याचप्रमाणे त्यांनी भागवतमच्या श्रोत्यासाठी परीक्षित महाराजांची निवड केली. आणि याचा उपयोग हाच की भक्तांच्या सहवासात दररोज भागवतम ऐकल्याने अमृतासारखी चव आणि साक्षात्कार निश्चित मिळतो. एका उपमेद्वारे याला आपल्याला समजता येईल की भागवतम हे गोड आंब्याच्या फळासारखे आहे. जेव्हा आंबा कच्चा असतो म्हणजे कैरी असते, ते खाल्ल्यास ते आंबट लागतं, परंतु पिकलेले खाल्ल्यास आ अमृतासारखं लागतं. त्याचप्रमाणे भक्तांद्वारे चर्चा केल्यास भागवतम अमृतासारखे आहे, परंतु अभक्तांनी हाताळल्यास ते निरस बनते. इथे या श्लोकामध्ये दोन महत्वपूर्ण शब्द येतात, ब्रह्मरथ आणि विष्णुरथ. शुकदेव गोस्वामी यांना ब्रह्मरथ म्हणून ओळखलं जातं, ब्रह्मरात, कारण त्यांच्या जीवनाच्या सुरुवातीपासूनच भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे संरक्षण केले.
ब्रह्मरात.
जसं ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये याचा उल्लेख आहे. आणि परीक्षित महाराजांना विष्णुरात म्हणून ओळखले जाते, कारण भगवान विष्णूंनी त्यांना गर्भात अश्वत्थामाच्या ब्रह्मास्त्रापासून सुरक्षित केलं होतं. तर विष्णुरथाने श्रीमद भागवतम हे ब्रह्मरथाकडूनच ऐकावे, अन्यथा संदेश विकृत होऊ शकतो. वक्ता आणि श्रोता दोघेही भगवंतांच्या थेट आश्रयाखाली असतात, त्यामुळे त्यांचे संभाषणे परिपूर्ण असतात. आणि म्हणून इथून आपल्याला काय शिकायला मिळतं की आपल्यालाही पूर्णपणे भगवंतांना समर्पित व्हावं लागेल, भागवतमवर विश्वास ठेवावा लागेल, कारण की भागवतम हा ग्रंथ अवतार आहे कृष्णांचा. आणि तेव्हा आपण जे योग्य वक्त्याकडनं हे ऐकतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला प्राप्त होतं. कारण की भागवतम हे पिकलेलं फळ आहे सर्व वैदिक साहित्याचं. हे वेदांच्या इच्छा वृक्षाचं पिकलेलं फळ म्हणतात. निगम कल्पतरोः गलितः फलम, आपण पहिल्याच स्कंदाच्या पहिल्या अध्यायातील तिसऱ्या श्लोकात हे ऐकलंय. आणि शुकदेव गोस्वामी यांची तुलना पोपटाशी केली आहे, शुक. केवळ पुनरावृत्तीसाठी नव्हे तर गोडवा वाढवण्यासाठी, सर्वांसाठी रुचकर बनवण्यासाठी.
हे भागवतमचं फळ अचानक खाली पडलं नाहीये, तर गुरु शिष्य परंपरेने काळजीपूर्वक उतरले. नारदजी, नारदजींकडून व्यासदेवजी, व्यासदेवजींकडून शुकदेवजी, शुकदेवजी परीक्षित यांच्याद्वारे पोहोचवतायत. आणि शुकदेव गोस्वामी जन्मापासून मुक्त होते, तरी ते कृष्णाच्या लीलांकडे आकर्षित झाले. यावरून सिद्ध होतं की कृष्णाच्या लीलांचा आनंद मुक्तीपेक्षाही श्रेष्ठ आहे. दुर्दैवाने व्यावसायिक वाचक थेट रासलीलांवर उडी मारतात समज न घेता, यामुळे त्यांचा गैरसमज होतो. खरा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा आपण खऱ्या आचार्यांच्या द्वारे हळूहळू काळजीपूर्वक सादरीकरणाचे अनुसरण करतो. आणि म्हणूनच भागवतम हे ईश्वराचे शास्त्र आहे. भागवतम ही काही पौराणिक कथा नाहीये, हे भगवंतांच्या व्यक्तिमत्वाचं शास्त्र आहे. भागवत तत्व विज्ञान. सृष्टीच्या प्रारंभी भगवान कृष्णांनी ब्रह्मदेवाला हे प्रथम सांगितलं. हे वेदांचं अनुसरण आहे, यात अटकळ नाही, आणि त्यामुळे हे वेदांशी पूर्णपणे सुसंगत आहे. आणि इथे आपल्याला तात्पर्यामध्ये प्रभुपादजी अटकळांचा धोका समजावून सांगतात. अभक्त त्यांचा स्वतःचा अजेंडा राबवण्यासाठी चुकीचा अर्थ लावतात. हा खूप मोठा अपराध आहे. वैदिक शहाणपण ऑलरेडी परिपूर्ण आहे, त्यामुळे त्याच्यात कुठल्याही प्रकारच्या अटकळांची आवश्यकताच नाहीये. काळजीपूर्वक अभ्यास करणाऱ्या साधकांनी त्यामुळे अटकळ टाळून नम्रपणे गुरु जे सांगतायत ते ऐकावं आणि नम्रपणे भागवतम जसं आहे तसं शिकावं. भगवद्गीतेमध्ये ही गोष्ट कृष्ण अर्जुनाला अनेकदा सांगतात. अकराव्या अध्यायातील चोपन्नाव्या श्लोकात कृष्ण म्हणतात, भक्त्या तु अनन्या शक्यमेव विधो अर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुम च परंतप. म्हणजे काय, तर केवळ एकनिष्ठ भक्तीने मला समजून घेता येत. आठव्या अध्यायातील बावीसाव्या श्लोकातही कृष्ण म्हणतात, पुरुष स परः पार्थ भक्त्या लभ्यस्त अन्ययः अस्य अंतःस्थानि भूतानि येन सर्वम इदम ततम. म्हणजे काय, तर सर्वोच्च व्यक्ती केवळ शुद्ध भक्तीने प्राप्त होऊ शकते. आणि अठरा अध्यायातील पंचावन्न श्लोकात जेव्हा भगवंत सर्व कृष्णेचं सार सांगत संपवतायत तेव्हा ते म्हणतात, भक्त्या माम अभिजानाति यावंच अस्मि तत्त्वतः ततः माम तत्त्वतः ज्ञात्वा विशते तदनंतरम. की केवळ भक्ती सेवेने कृष्णाला समजून घेता येते आणि त्याच्या राज्यात प्रवेश करता येते. कृष्ण हे सत्य पुन्हा पुन्हा सांगतात. याचा अर्थ हा की सर्व शास्त्रांचा सार आहे. पुनरावृत्ती याचं महत्व दर्शवते की भक्ती हाच ईश्वराला समजण्याचा एकमेव मार्ग आहे.
आपण व्यावहारिक दृष्ट्या जर म्हटलं तर पंधराव्या अध्यायातील पंधराव्या श्लोकात कृष्ण स्वतः म्हणताय, सर्वस्य च अहं हृदि सन्निविष्टो मत्त स्मृती ज्ञानम अपोहनम च वेदेच सर्वैरहमेव वेद्य वेदांत कृत विदेव च अहम, की सर्व वेदांद्वारे मलाच जाणले पाहिजे, मीच वेदांचा संचालक आणि जाणकार आहे. तर सर्व शास्त्रे कृष्णाला सर्वोच्च व्यक्ती म्हणून दर्शवतात. आणि तेच आपण इथे पाहतो अठ्ठावीसाव्या श्लोकामध्ये, जेव्हा स्वतः सूत गोस्वामी सर्व प्रश्न, शुकदेव गोस्वामी या सर्व प्रश्न ऐकल्यानंतर परीक्षित महाराजांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यास सुरुवात करतात आणि म्हणतात की भगवंतांच्या विज्ञान कसं परंपरेने आलेलं आहे आणि हे ज्ञान जे आहे ते पूरक वैदिक साहित्य आहे, वेदांच्या अनुषंगाने आहे. आणि पुढे परीक्षितांचे प्रश्न आणि वैदिक प्रश्न उत्तराची परंपरा आपल्याला शिकायला मिळते की वैदिक परंपरेमध्ये प्रश्नांना किती महत्व. आपण तीन दिवसापूर्वीच पाहिलं की जिज्ञासा महत्वाची, परंतु आता आज आपल्याला कळतं की वैदिक परंपरेत प्रश्न हे महत्वाचे आहेत. वेद गुरु आणि शिष्य यांच्यातील प्रश्नोत्तरांद्वारे शिकवले जातात. भगवद्गीतेत अर्जुन संभ्रमाने सुरुवात करतो, कृष्ण पद्धतशीरपणे उत्तर देतात. त्याचप्रमाणे परीक्षितांना अनेक प्रश्न विचारले, शुकदेवांनी परंपरेच्या आधाराने पद्धतशीरपणे उत्तर दिली. गुरूंची भूमिका महत्वाची. खरा गुरु शिष्याच्या प्रश्नांचा क्रमाने उत्तर देईलच असे नाही, तो उत्तर अशा प्रकारे मांडतो की शिष्याला भक्तीच्या ध्येयापर्यंत नेले जाते. उदाहरणार्थ अर्जुनाचा प्रश्न होता, धर्म काय आहे? तर कृष्ण आत्म्यापासून सुरुवात करतात की तू हा देह नाहीस. तसंच परीक्षितांचे प्रश्न आणि त्यावर शुकदेव पायरी पायरीने उत्तरे देतात आणि भक्तीपर्यंत नेतात. एकदा प्रभुपाद लीलामृत मध्ये ही कथा येते की भक्तिचारू स्वामींनी एकदा श्रील प्रभुपादांना भारतीय तत्वज्ञानातील सहा दर्शनांबद्दल विचारलं. प्रभुपाद म्हणाले, आम्ही इथे त्यांचा पराभव करण्यासाठी नाही, तर ते परम सत्याकडे जाणाऱ्या पायऱ्या कशा आहेत हे दाखवण्यासाठी आहोत. तर चुकीचा अर्थ लावण्याने देखील योग्य दृष्टिकोनातून पाहिल्यास भक्तीकडे हळूहळू नेता येऊ शकते. हे सद्दर्शन जे प्रभुपादजी तिथे बोलत होते, भक्ती चारू स्वामी महाराज विचारत होते, ते भक्तीकडे जाणाऱ्या पायऱ्या आहेत. जसं पूर्व मीमांसा, त्याच्यात कर्म आणि फलप्राप्तीची क्रियाविषयी माहिती आहे. न्याय हे तर्कशास्त्र सांगतं, वैशेषिक हे अनुसिद्धांत सांगतं, सांख्य हे चोवीस तत्वांच्या विश्लेषणावर आहे, योग ध्यान आणि आत्म्याचा साक्षात्कार आहे, आणि उत्तर मीमांसा अर्थात वेदांत आत्म्याची परमात्म्याशी नातं समजवतं.
तर समज हेच की स्वतंत्रपणे घेतल्यास यापैकी अनेक नास्तिक आहेत, परंतु एक शिडी म्हणून प्रत्येक पायरी आपल्याला उच्च स्तरावर घेऊन जाते, शेवटी भक्तीपर्यंत. उदाहरणार्थ सांख्य विश्लेषण दर्शवतं की पदार्थ चोवीस तत्वांचा आहे, परंतु आत्मा वेगळा आहे. आणि ह्यामुळे काय होतं, आध्यात्मिक साक्षात्कार होतो. प्रायोगिक अंतर्दृष्टीने जर विचार केला तर दुसऱ्या अध्यायातील एकोणसत्तराव्या श्लोकात कृष्ण म्हणतात, या निशा सर्व भूतानां तस्यां जागती संयमी यस्यां जागृती भूतानि सा निशा पश्यतः मुनेः. आपण मागच्या सप्त्यात रविवारी जे रोज सकाळी नऊ वाजता आपलं दैनंदिन जीवनामध्ये भगवद्गीतेतील एकशे आठ महत्वपूर्ण श्लोक त्याच्यामध्ये हे पाहिलं होतं की भक्त आणि भौतिकवादी यांच्या जीवनशैली एकमेकांच्या विरुद्ध असतात. जेव्हा भक्त रस्त्यावर कीर्तन करतात तेव्हा भौतिकवादी असतात, पण भौतिकवादी जेव्हा असं ह्या आपल्या का म्हणूया की उंदरांच्या शर्यतीमध्ये दुखी होताना पाहून भक्त हसतात आणि प्रभुपाद म्हणतात की असं आपलं हसणं हे अधिक चांगलं आहे. सत्ययुगात लोक साध्या झोपड्यांमध्ये राहायचे, ऐकण्यात आणि कीर्तनात वेळ घालवायचे, उंच इमारतींमध्ये वेळ वाया घालवत. गोमूत्राने, अग्निहोत्र, भागवतम मधील नैसर्गिक उपाय हे दर्शवतात की भागवतम मध्ये आरोग्य आणि समाजासाठीही ज्ञान आहे. ते सर्व भगवंतांची विशेष कृपा आहे. कधी कधी भगवान त्यांच्या भक्ताला संसारिक गोष्टींपासून अलिप्त करण्यासाठी अडचणी निर्माण करतात. उदाहरणार्थ अर्जुनाचा भ्रम, त्यामुळे भगवद्गीता मिळाली. परीक्षितांचा शाप आणि तहान, त्यामुळे श्रीमद भागवतम मिळालं. तर भक्तांसाठी अपयश सुद्धा भगवंतांच्या कृपेचे दैविक संकेत असतात. त्याच्यासाठी उपयोग काय ह्या श्लोकांचा? तर खऱ्या स्रोताकडून दररोज भागवतम ऐका, अटकळीच्या भाष्यांना टाळा, भगवद्गीता भागवतम यांना जीवनाचे ध्येय बनवा, ते ज्ञान, शांती, आनंदासाठी पुरेसे आहे. प्रभुपादांप्रमाणे सकारात्मक प्रचार करा, इतरांचा पराभव करण्यासाठी नाही तर त्यांना हळूहळू कृष्णाकडे मार्गदर्शन करण्यासाठी. तर या श्लोकात आपण तीन गोष्टी शिकलो. योग्य ऐकणे, असं भक्तांकडून, ब्रह्मरथ अर्थात शुकदेव आणि विष्णुरथ परीक्षित यांनी उदाहरण दिले आहे तसं. दुसरं योग्य समज, भागवतम हे ईश्वराचे वैज्ञानिक प्रकटीकरण आहे, अटकळीने अधीन नाही. तिसरं योग्य प्रश्न, भक्तीमध्ये पद्धतशीर प्रश्न प्रगतीकडे नेतात. ज्याप्रमाणे अर्जुन भगवद्गीतेचे आणि परीक्षित श्रीमद भागवतमचे माध्यम बनले, त्याचप्रमाणे आपणही वैदिक शहाणपणाचे पिकलेले फळ ऐकून, कीर्तन करून, सामायिक करून साधन बनवूया.
जर आपण भगवद्गीता आणि श्रीमद भागवतम यांना आपल्या जीवनाचे केंद्र बनवले तर परमेश्वराकडे परत जाण्याचा प्रवास निश्चित आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.